हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या नऊवारी साड्या माझ्याकडं शिवण्यासाठी आल्या होत्या. ॲक्च्युली न लगन सराई चालू आहे, मस्त असे छोटे मोठे कार्यक्रम चालू आहेत. तर आता गुढीपाडव्याचा पण सण येत आहे आणि नऊवारी साडी म्हणजे आपल्या मराठमोळ्याचा लुक. सो अशा पद्धतीच्या साड्या आलेल्या होत्या. मी पूर्ण साड्या तुम्हाला दाखवते. मला नऊवारी साडी ह्या स्टिच करून द्यायच्या होत्या, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीची साडी आहे. ही पण एक लग्नामध्ये वेअर करण्यासाठी साडी आलेली आहे. याचे ना वरच्या साईडनी काठ छोटे आहेत आणि खालच्या साईडनी काठ मोठे आहेत. आणि दुसऱ्या साड्या दाखवते, त्या म्हणजे खूप छान आहेत आणि त्याच्यावरती ना थोडीशी अशी शाईन पण आहे आणि ह्याचे पण दोन्ही पण साईडनी सेम काठ आहेत. खूप सुंदर आहे ही पण साडी. आणि इथं पहा, त्याच्यानंतर त्याला ना असा पॅरेट कलर म्हणजेच पोपटी कलरचा ब्लाऊज पीस आणि पदर आलेला आहे. मी ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि खूप सुंदर असं ह्याची काठ आहे. तर आपण ह्याची शाही मस्तानी नऊवारी साडी शिवणार आहोत, तर पाहूया. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला ही साडीचं वाटलं तर स्टिचिंग आणि कटिंग तुम्हाला हवं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. सो अशा पद्धतीने तर इथं पहा, ही वाईन कलरची साडी आहे, त्याला मस्त असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. ग्रीन कलरचा पदर आलेला आहे, पदरावर छान अशी फ्लॉवरची डिझाईन आहे. काठ पण खूप सुंदर आहेत आणि खूप छान अशी साडी आहे. मस्त असा वाईन कलर आहे. वाईन कलर आता खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे. आणि अशा पद्धतीच्या तीन साड्या नऊवारी शिवायच्या आहेत, त्या पण आपल्याला आपल्या मापाच्या 40 इंच उंचीच्या आपल्याला शिवायच्या आहेत. तर इथं मी शाही मस्तानी साडी एक शिवून घेतली ना, तुम्हाला नक्कीच दाखवेल. ही पहा, अशा पद्धतीच्या साड्या आहेत, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवलं. तर मला ही पहिलं वाईन कलरची साडी पहिलं अर्जंट स्टिच करायची होती. तर इथं पहा, मी रात्रीतच पूर्ण तयार करून घेतलेली आहे. जसं की हे पहा, अशा पद्धतीची फिनिशिंग पहा मैत्रिणींनो, किती सुंदर आलेली आहे. खूप सुंदर अशी साडी पूर्ण स्टिच करून झालेली आहे. तर खूप छान अशी ही साडी माझी रेडी झालेली आहे. घातल्याच्या नंतर खूप छान असं हे लुक येणार आहे. आणि इथं पहा, अशा पद्धतीचा पदर आहे. हे पदरेचा पिन वगैरे मी केलेली नाही आहे, कारण अशी व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, घातल्याच्या नंतरच समजते. तर मी तुम्हाला एकदा ह्याचा ब्लाऊज स्टिच करायचा राहिलेला आहे. ब्लाऊज स्टिच झाल्याच्यानंतर घालून फोटो पण टाकेल आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवेल की अशा पद्धतीची साडी झालेली आहे. तर पहा, याचा मागचा कष्टासुद्धा इतका सुंदर फिनिशिंगमध्ये आलेला आहे, खूप छान आहे. आणि याच्या मिऱ्या पहा तुम्ही, शाही मस्तानाच्या झिगझॅगच्या प्लेट पहा तुम्ही, किती सुंदर आलेल्या आहेत. किती छान अशी शायनिंग आहे साडीला आणि खूप सुंदर असं शायनिंग साडीचं फिनिशिंग आलेलं आहे. सो अशा पद्धतीने तो खूप सुंदर अशी साडी झालेली आहे. तुम्हाला पण अशी साडी शिवून पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.